हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, हे पक्षी पार्सलसाठी आहेत, म्हणजे दोन तलंग आपण देत आहोत. ही कोंबडी सोलापूरला दिली मित्रांनो आपण. आणि या ज्या तलंग आहेत दोन, ही माझ्या हातातली तलंग खूप मस्त क्वालिटीची होती मित्रांनो. आणि दुसरी पण सेम छान क्वालिटीची, उंच पाय आणि उंच मान पण आहे यांची, आणि छान ग्रोथ होईल मित्रांनो फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर. तर या आजीच्या ह्या कोंबड्या आहेत. आजीचा फेस नाही घेतला मित्रांनो खास मुद्दाम करून. आणि आजीने या सांभाळलेल्या कोंबड्या आहेत. तर त्या कोंबड्या आपण आजीकडून घेतोय पाठवण्यासाठी. तर ज्या आपण काल परवा जो व्हिडिओ टाकला होता ना मित्रांनो, तर त्यामध्ये आजीचा म्हणजे आजी सांभाळते या कोंबड्या आणि त्यांचा नातू, हे दोघेजण सांभाळतात मित्रांनो. तर यातले बऱ्यापैकी मल्टी कलरचे पक्षी पण आपण मुंबईला दिले. आणि आता हे तीन पक्षी आपण देतोय, एक सोलापूरला आणि दोन नगरला. ह्या ज्या दोन दोन पटाड्यात ना त्या नगरला जाणार आहेत मित्रांनो. आणि ही जी मल्टी कलरची कोंबडी आहे ती सोलापूरला जाणार आहे. तर हे पक्षी आता आपण लगेचच पॅक करतोय आणि पॅक केल्यानंतर मित्रांनो लगेचच आपल्याला गाडीमध्ये द्यायचं आहे. तर इथे आपण बॉक्समध्ये पॅक केलेले आहेत दोन पक्षी, एकदम कम्फर्टेबल मित्रांनो. कीर्ती गोल्डचं हे होतं बॉक्स होता आणि त्याच्यामध्ये दोन फक्त पक्षी जे तलंग आहेत त्या दोन तलंगा आपण या गाडीमध्ये दिलेल्या आहेत. आणि आपण प्रत्येक वेळेस असा व्हिडिओ करून सबस्क्रायबर मित्रांना पाठवतो मित्रांनो, हे प्रूफ असतं आपलं. आणि गाडी भाडं वेगळं असतं प्रत्येक ठिकाणचं. तर
चालू केलंय.
गावठी दरबारमधून कोंबड्या मागवल्या होत्या, आज आले पार्सल, बघूयात खोलून. तुमचं हे घे बरं चाकू.
कुठून आलं भाऊ पार्सल?
Gavthi darbar Solapur.
Gavthi darbar.
ही पहिली कोंबडी आहे, पाटाडी, मस्त आहे क्वालिटी वगैरे. ही दुसरी पाटाडी आहे, तिची पण क्वालिटी मस्त आहे. आवडल्या कोंबड्या मला.
तर मित्रांनो असेच अशा रेंजमध्ये तलंग आणि कोंबडे जर पाहिजे असतील तर ते अवेलेबल आहेत आपल्याकडे प्युअर गावठी. तर तुम्ही नक्की मागवू शकता. आणि हे पार्सल नगरमध्ये गेले आणि संध्याकाळी उशिरा त्यांनी ते कलेक्ट केलं मित्रांनो. तर उशिराच मिळतं नगरमध्ये. तर तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्की घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.